जो यापूर्वी देखील तुरीवाले शाहीर सन्मान्य विकासजी लांबोरे यांना दिलेला आहे, परंतु तरी सुद्धा आज देखील माझ्या बारीचा तोच प्रश्न आहे. बुवाना पुन्हा एकदा लेखी स्वरूपात तो विषय मी दिलेला आहे, परंतु नाखरेगावच्या या तमाम रसिक बंधू भगिनी मायबापांसाठी मी माझा प्रश्न आपल्यासमोर सादर करत आहे. प्रश्न असा आहे की एकदा रावण आपल्या राणीला घेऊन स्वर्गामध्ये निघाला होता. एकदा रावण आपल्या राणीला घेऊन स्वर्गामध्ये निघाला होता. त्यावेळेला तो वालीची नगरी किष्किंधा या नगरीतून चालला होता. कुठून चालला होता? वालीची नगरी किष्किंधा या नगरीतून चालला होता. त्यावेळेला वालीनं त्याला अडवलं आणि त्या दोघांमध्ये युद्ध झालं. काय झालं? दोघांमध्ये युद्ध झालं आणि मग त्या दोघांनाही वालीनं विमानासहित समुद्रात फेकून दिलं. विमानासहित कुठे फेकून दिलं? समुद्रात फेकून दिलं आणि रावणाच्या राणीचं अपहरण केलं. रावणाच्या राणीचं अपहरण केलं आणि कितीही केलं, काही केलं, किती समजावलं तरी सुद्धा वाली ऐकत नाही. आणि म्हणून शेवटीला रावण हा वालीच्या गुरुकडे गेला. कुठे गेला? वालीच्या गुरुकडे गेला आणि वालीच्या गुरुला सर्व काही हकीकत सांगितली. वालीच्या गुरुला सर्व हकीकत ऐकली आणि रावणाला शब्द दिला की तुझी राणी, तुझी पत्नी मी तुला परत मिळवून देतो. आणि मग रावण आणि वालीचा गुरु ही दोघेही वालीच्या दिशेने निघाले, वालीकडे गेले आणि वालीच्या गुरुनं वालीला रावणाची राणी परत करण्याची आज्ञा केली. वालीच्या गुरुनं रावणाची राणी परत करण्याची वालीला आज्ञा केली. त्यावेळेला वाली असा म्हटला की माझ्यापासून या राणीला गर्भ जडला आहे, माझ्यापासून या राणीला गर्भ जडला आहे, त्याचं करायचं काय, असा प्रश्न वालीनं वालीच्या गुरुला केला. तेव्हा वालीच्या गुरुनं आपल्या योग साधनेनं, वालीच्या गुरुनं आपल्या योग साधनेनं तो गर्भ बाहेर काढला आणि रावणाची राणी रावणाला परत केली. ही आपल्या विषयाची मित्रा कथा आहे. आता प्रश्न असा आहे काकानू, नंबर 1, रावणाच्या राणीचं नाव काय? प्रश्न काय? नंबर 1, रावणाच्या राणीचं नाव काय? नंबर 2, वालीच्या गुरुचं नाव काय? नंबर 2, वालीच्या गुरुचं नाव काय? नंबर 3, तो गर्भ काढून कशामध्ये ठेवला? तो गर्भ काढून कशामध्ये ठेवला? आणि नंबर 4, त्याच्यापासून काय उत्पन्न झाले आणि त्याचं नाव? अतिशय साधा सोपा विषय आहे.
तुरेवाले शाहीर हे उच्च कोटीचे ज्ञानी आहेत, अभ्यासू आहेत, वाचक आहेत, चिंतन करतात, मंथन करतात. त्यामुळं त्यांना हा प्रश्न फारसा अवघड नाही. आत्तापर्यंत गत वर्षापासून माझी त्यांची ही चौथी बारी आहे. तेव्हा तेव्हा त्यांना मी प्रश्नाची प्रत दिलेली आहे, प्रश्न सांगितलेला आहे आणि प्रत्येक वेळा त्यांनी त्यांच्या यथाशक्ती काही ना काही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त एवढंच की तो शाप चुकीचा, तो उत्तर आतापर्यंत त्यांनी एकदाही कुठलाही बरोबर दिलेला नाही. मात्र तरी सुद्धा आज ते आपल्या वस्तादान समेत आलेले आहेत, म्हणजे काहीतरी जोरदार तयारी असण्याची दाट शक्यता आहे. आज काहीतरी झापूक झुपूक झापूक झुपूक होणार आहे आणि म्हणून माझा प्रश्न मी गुलीगत त्यांच्यापर्यंत सोडलेला आहे. आणि म्हणून तुरेवाले शाहीर, आपणास जर प्रश्नाचं उत्तर येत असेल, आपल्याकडे ग्रंथाचा पुरावा असेल आणि जरी ग्रंथ नसला तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, जर माझं उत्तर बरोबर असेल तर मी या नवलाई देवीच्या समोर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मान्य करेन आणि तुमचा मी या ठिकाणी सन्मान देखील करेन. परंतु चुकीचं उत्तर देण्याचा अजिबात आपण प्रयत्न करू नका. मी तुम्हाला अजून एक बाजू देतो. माझ्या ग्रंथाचं नाव आहे श्रीराम रामायण. हे पण तुम्हाला सांगतो, श्रीराम रामायणातून हा प्रश्न आहे. बुवा, तो ग्रंथ आणि त्या ग्रंथातील ही उत्तर आपण शोधून आणा, हे उत्तर आपण शोधून आणा. आपण शक्तितुरेवाले आहोत. खरं तर शक्तितुरा त्याच दिवशी यशस्वी होतो ज्या दिवशी सवाल जवाबाची उकल होते, लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडते, तेव्हाच खऱ्या अर्थाने शास्त्र, पुराण, अध्यात्म याचा खरं तर सन्मान होतो. आणि म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करतो की चुकीचा बोलायचा नाही. शक्तीवाला शाहीर अतिशय शांत संयमी आहे, याचा अर्थ तो येडा नो नाही. आणि म्हणून तुरवाले शाहीर आपणास विनंती आहे, दावा गंभीर होऊ नका. हा, तुम्ही हसत राहिलं तर मी इकडे गमत. हा, तर त्या ठिकाणी लगेचच बुवांना आम्ही प्रश्न दिलाय. बुवांची बारी अजून होणार आहे, त्यामुळं लगेच आपण एक पद सादर करूया. चला. पाटलाचा बैल गाडा बुवा सवाल टाकलाय कोरा, सांगा जवाब द्याल काय खरा. बुवा सवाल टाकलाय कोरा, सांगा जवाब द्याल काय खरा. तुमच्या ज्ञानाचा वाहू दे झरा, आज अव्वल तुम्हीच ठरा. पण इथं खोट्याला, इथं खोट्याला आज सवाल टाकलाय कोरा, सांगा जवाब द्याल काही करा. आज होऊ दे ज्ञानाचा जरा, बुवा अव्वल तुम्हीच ठरा. इथं खोट्याला, इथं खोट्याला, इथं खोट्याला नाही व थारा, इथं खोट्याला नाही व तारा तारा, इथं खोट्याला नाही व तारा तारा. आज वाजतील बुवाचं वारा, इथं खोट्याला नाही व तारा
तारा. आज वाजतील बुवाचे बारा, इथं खोट्याला नाही हो तारा तारा. आज वाजतील बुवाचे बारा.
बुवा सवाल टाकलाय कोरा, सांगा जवाब द्याल काही खरा. बुवा सवाल टाकलाय कोरा, सांगा जवाब द्याल काही खरा. आज वाहू दे ज्ञानाचा झरा, आज अव्वल तुम्हीच ठरा. इथं खोट्याला, इथं खोट्याला नाही व तारा तारा, इथं खोट्याला नाही व तारा तारा. आज वाजतील बुवाचं वारा,
इथं खोट्याला नाही हो तारा तारा. आज वाजतील बुवाचे बारा, इथं खोट्याला नाही हो तारा तारा. आज वाजतील बुवाचे बारा.
आहे रामायणातली कथा मी काढले जुनी,
रामायणातली कथा मी काढले जुनी,
आहे रामायणातली कथा मी काढले जुनी, आहे रामायणातली कथा मी काढले जुनी. आहे ऐकून शाहीर तुम्ही आहात लय गुणी,
ऐकून शाहीर तुम्ही आहात लय गुणी, ऐकून शाहीर तुम्ही आहात लय गुणी.
आहे रामायणातली कथा मी काढले जुनी, आहे ऐकून शाहीर आहात तुम्ही लय गुणी. का लागलाय कोणाचा वारा, का लागलाय कोणाचा वारा. इथं खोट्याला, इथं खोट्याला, इथं खोट्याला, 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 इथं खोट्याला नाही व तारा तारा, इथं खोट्याला नाही व तारा तारा. आज वाजतील बुवाचा वारा,
इथं खोट्याला नाही हो तारा तारा. आज वाजवीन बुवाचे बारा, इथं खोट्याला नाही हो तारा तारा. आज वाजवीन बुवाचे बारा.
गुरु दत्तारामान दिलं मला वरदान, गुरु दत्तारामान दिलं मला वरदान. भल्या भल्यानं भिडलो कमी न पडलं ज्ञान,
ज्ञान भल्या भल्यानं भिडलो कमी न पडले ज्ञान.
गुरु दत्तारामान दिलं मला वरदान, गुरु दत्तारामान दिलं मला वरदान, भल्या भल्यानं भिडलं कमी न पडलं ज्ञान.
भल्या भल्यानं भिडलो कमी न पडले ज्ञान, भल्या भल्यानं भिडलो कमी न पडले ज्ञान.
शक्तीवाल्याचा हा तोरा, शक्तीवाल्याचा हा तोरा. इथं खोट्याला, इथं खोट्याला, इथं खोट्याला. अरे बाबा तू इकडं कसं काय? इथं खोट्याला, इथं खोट्याला, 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 खोट्याला. इथं खोट्याला नाही वतारा, हे हे हे. इथं खोट्याला नाही वतारा, तारा. इथं खोट्याला नाही वतारा, तारा. इथं खोट्याला नाही वतारा, तारा. आज वाजतील बुवाचा वारा.
इथं खोट्याला नाही हो तारा तारा, आज वाजवीन बुवाची बारा. इथं खोट्याला नाही हो तारा तारा, आज वाजवीन बुवाची बारा.
आज सवाल टाकलाय कोरा, त्याला जबाब द्याल काही करा. आज वाहू द्या ज्ञानाचा झरा, आज अव्वल तुम्हीच ठरा. इथं खोट्याला नाही व तारा, तारा. इथं खोट्याला नाही व तारा, तारा. आज वाजतील बुवाचा वारा. इथं खोट्याला नाही व तारा, तारा. आज वाजतील बुवाचा वारा. इथं खोट्याला नाही व तारा, तारा. आज वाजतील बुवाचा वारा. इथं खोट्याला नाही व तारा, तारा. आज वाजतील बुवाचा वारा.